वाढदिवस साजरा करीत असलेल्या युवकावर तिघा जणांनी डोक्यावर वार करीत चाकू हल्ला केल्याची घटना उमरखेड येथे घडली. वाढदिवस साजरा करीत असलेल्या युवकावर तिघा जणांनी डोक्यावर चाकूने वार करून गंभीररित्या जखमी केले. ही घटना रविवारी रात्री 10 वाजता उमरखेड शहरातील नांदेड रोडवरील MK complex समोर घडली. यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शेख इरफान असे जखमीचे नाव आहे. या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी पत्रकार परिषदेत करण्यात आली. दरम्यान रेती तस्करी, अनाधिकृत लेआउट आदी बाबतच्या तक्रारीवरून हा पूर्वनियोजित हल्ला होता, असे शेख इरफान यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत सांगितले. रविवारी शेख इरफान यांचा वाढदिवस साजरा होत असताना बाजूला लहान मुलांची भानगड सुरू झाली. ही भानगड सोडविण्यासाठी शेख इरफान गेले असता शेख मजहर, शेख अल्लाउद्दीन, शेख अजहर, शेख अल्लाउद्दीन, शेख आरिश खतीब हे MK गार्डनजवळ अचानक आले. तू जास्त हुशारी करतोस का म्हणून शिवीगाळ करून शेख इरफान याला पकडून चाकूने मारून गंभीररित्या जखमी केले. यात ते रक्तबंबाळ झाले. त्यानंतर लाथाबुक्क्याने मारून जखमी केले. या घटनेमुळे उमरखेड शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. हे सर्व आरोपी गुंड प्रवृत्तीचे असून माझ्यावर झालेला हल्ला हा पूर्वनियोजित होता. रेती तस्करी, अनाधिकृत लेआउट व माझ्या तक्रारीवरून तांदूळ घोटाळ्यातील शिक्षक निलंबित झाला होता. त्या घटनेवरूनही हल्ला झाल्याचा आरोप शेख इरफान यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केला. त्यामुळे पोलीस या घटनेत काय कारवाई करतात याकडे लक्ष लागले आहे. सध्या तीनही आरोपी फरार असून त्यांना अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या पत्रकार परिषदेला विलासराव चव्हाण, शिवाजी माने, रितेश कदम उपस्थित होते.